हरिभक्त परायणकार ज्ञानेश्वर भाऊ बोंगे महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर भाऊ बोंगे महाराज यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्तीपरायण डॉक्टर जयवंत ववा महाराज बोधले यांचं हरिकीर्तन झालं.
आमच्या मुलांनी जर मला विचारलं की तुम्ही तुमच्या जीवनात काय पाहिलं, तर मी असं सांगेल, कलियुगातील श्रावण बाळाला पाहिलं एवढं सांगेल. कलियुगामध्ये आईवडिलांची सेवा किती निष्ठेने करावी, आईवडील हेच खऱ्या अर्थाने दैवत आहे हे जगाला फक्त ओरडून सांगितलं नाही तर ते आचरणातून जाणून दिलं. असं कार्य वैकुंठवासी माऊलींचं आहे. आणि म्हणून मी स्वतः भाग्यवान आहे की मला त्यांना पाहता आलं, त्यांना ऐकता आलं, त्यांच्या कीर्तनामध्ये टाळ वाजवता आला. एक वेळेला तर मी पकवाज त्यांच्या कीर्तनामध्ये वाजवलाय आणि त्यामुळे काहीतरी सेवा त्यांची मला घडली असं म्हणायला हरकत नाही.
यावेळी आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. शिवापूरकर महाराज, प्रभाकर दादा वाघचौरे, कोकितकर पोद्दार, नागनाथ पाटील, बोंगे परिवार आणि जळकोटवाडी, वडगाव, नानज अखिल भारतीय वारकरी मंडळाचं सहकार्य लाभलं. यानंतर आरती आणि महाप्रसादाचं वाटप झालं. भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम पार पडला.
प्रेमाचा प्रेम आरती गोविंदाची ओवाळती, धन्य धन्य त्रिलोचन नित्य
वारकरी संप्रदायातील थोर हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर भोंगे महाराज यांच्या प्रथम पुण्यतिथी दिनानिमित्त आज हरिभक्तपरायण जयवंत महाराज बोधले या ठिकाणी येऊन सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीनं आज त्यांना आमच्यातून निघून एक वर्ष झालेलं असून तरीही भाविक भक्तांनी येऊन जो या ठिकाणी त्यांच्या गुलालाच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल वारकरी संप्रदायाच्या वतीने त्यांचा ऋणी आहे. त्यांचं असंच प्रेम राहो.